नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान अशी गवळण म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला आला ग बाई मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात. बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात. याने याने ग बाई पदर ओढिला, याने याने ग बाई पदर ओढिला. चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते मी न्हाणीत, गुलाबाचं फूल माझ्या वेणीत. बसले होते मी न्हाणीत, गुलाबाचं फूल माझ्या वेणीत. याने याने ग बाई पदर ओढिला, याने याने ग बाई पदर ओढिला. चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते बाई अंगणात, अवचित आला रिंगणात. बसले होते बाई अंगणात, अवचित आला रिंगणात. याने याने ग बाई पदर ओढिला, याने याने ग बाई पदर ओढिला. चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. एका जनार्दनी नंदाचा काना, देव महात्मे कळेना त्याला. एका जनार्दनी नंदाचा कान्हा, देव महात्मे कळेना त्याला. याने याने ग बाई पदर ओढिला, याने याने ग बाई पदर ओढिला. चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. गोपाल श्रीकृष्ण भगवान की जय.